श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. एकदा नैमिषारण्यामध्ये 88,000 ऋषी जमलेले असताना शौनकाने सुतांना प्रश्न विचारला, या कलियुगामध्ये मनुष्य प्राण्याला आपल्या जीवाचे कल्याण करून घेण्यासाठी सुलभ आणि सरळ साधन कोणते? त्यावर सूत म्हणतात, ज्या मनुष्यांना एका आसनावर बसून 8 तास ध्यान करू शकत नाहीत, जे अशक्य आहे, त्या व्यक्तींनी आपले काम करत असताना भगवंताच्या नामांचा, प्रभूच्या नामांचा जप करत भागवताचे स्मरण करत सर्व कामे करावीत. या कलियुगामध्ये मनुष्य प्राणी जो करायचे नाही तो करतो आणि जे करायचे आहे ते करत नाही. भगवंताच्या श्रीकृष्णांच्या मंगलमय कथांचे कलियुगामध्ये अधर्म वाढत चालल्यानंतर कथा श्रवण करणे म्हणजे समुद्र पार करून जाण्यासाठी जसे जहाज आणि नावेची गरज असते, त्याप्रमाणे भगवंताच्या हे जो संसार समुद्र आहे, जीवन समुद्र आहे, तो तरून जाण्यासाठी भगवंताच्या नामाची आवश्यकता आहे, म्हणून मुनिवर आपण आम्हास आमचे मार्गदर्शक म्हणून भगवंताच्या लीलांची आम्हाला कथा सांगावी. ज्या वेळेला रुक्मिणी स्वयंवर झाले, भगवंतांनी माता रुक्मिणींना तू मला पत्र का पाठवलेस असे विचारल्यानंतर माता रुक्मिणी म्हणते, हे देवा, तुमची कथा ऐकल्यानंतर मला तुम्हास वरण्याची इच्छा झाली. त्याप्रमाणे श्रोत्यांनी सुद्धा भगवंतांची, भगवंताच्या लीलांची कथा ऐकण्याची जी आवड आहे ती दर्शविली पाहिजे. तेव्हा ऋषीमुनींना कथा सांगत असताना सूतजी भगवान नारायणांना नमस्कार करतात. या भारतभूमीतील प्रधान देव भगवान श्रीकृष्ण हे ज्यावेळी गोलोकधामाला गेले तेव्हा सर्व अवतार कार्यांची समाप्ती झाली. समाप्ती होणार नाही ती फक्त नारायणांची, भगवंताची. देवाच्या अवतार कार्यांची समाप्ती झाली, परंतु परमपिता परमेश्वराची कधीही समाप्ती होत नाही आणि झालेली नाही. स्वतः भगवंत भारताच्या कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी आजही ते तपश्चर्या करतात. परमयोगी शंकराचार्य म्हणतात, मी स्वतः नरनारायणांचे दर्शन करू शकतो, तसे कलियुगामध्ये जे भोगी लोक आहेत, भोगी प्राणी आहेत, भोगी मानव आहेत, ते सुद्धा आपले दर्शन करू शकतील एवढी देवा त्यांच्यावर कृपा करावी. तेव्हा भगवंतांनी शंकराचार्यांना कळविले की हे शंकराचार्य, बद्रीनारायणामध्ये आल्यानंतर तेथे एक नारद कुंड आहे. त्या नारद कुंडामध्ये आलेल्या भक्तांनी स्नान करावे. तेथे माझी मूर्ती मिळेल, तिची स्थापना करावी. त्याच बद्रीनारायण भगवानांची जी स्थापना आहे ती शंकराचार्यांनी केलेली आहे. बद्रीनारायण मंदिरात माता लक्ष्मी, माता श्रीजी यांची मूर्ती बाहेर आहे आणि आत नारायण तपश्चर्या करीत आहेत. तपश्चर्येमध्ये, साधनेमध्ये स्त्री, द्रव्य, बालक यांची संगत जी आहे ती बाधक ठरते, कारण एकाग्र चित्ताने माणूस तपश्चर्या करू शकत नाही. असे स्वतः नारायण माता लक्ष्मींना म्हणतात, तू बाहेर बस, मी आत बसून ध्यान साधना करतो. बद्रीनारायणांची पूजा नेहमी चंदनाने का केली जाते, याचे कारण काय?
आणि थंडीमध्ये सुद्धा चंदनानेच पूजा का करतात? तेव्हा पुजारी सांगतो, भगवान नारायण यांची तपश्चर्यामुळे, साधनेमुळे त्यांच्या शरीरात खूप उष्णता निर्माण होते, म्हणून ती शीतल होण्याकरता, थंड होण्याकरता, भगवंताचे शरीर थंड राहावे, शीतल राहावे, याकरिता थंडीमध्ये सुद्धा नारायणांची पूजा चंदनाने केली जाते. भगवंत ज्या वेळेला तपश्चर्येसाठी आलेले आहेत त्यावेळेला माता लक्ष्मीजी त्या सुद्धा तेथे आलेल्या आहेत. भगवंत ज्या ठिकाणी साधनेसाठी बसले होते त्या ठिकाणी त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये, त्यांच्यावर छाया राहावी, सावली राहावी, म्हणून माता लक्ष्मीजींनी, माता श्रींनी झाडाच्या रूपामध्ये, बादरी नावाचं जे झाड आहे त्या झाडाच्या रूपामध्ये माता लक्ष्मीजी तेथे भगवंताच्या पाठीमागे येऊन झाडाच्या रूपामध्ये अवतारित झाल्या आणि भगवंतानी त्या बादरी नावाच्या झाडाखाली बसून साधना केली. तेव्हापासून बादरी नारायण असे नाव प्रचलित झालेले आहे. आणि भगवंत तेथे त्या छायेखाली बसून साधना करत असतात. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.